श्री गणेशा चित्रपट वीस डिसेंबरला प्रदर्शित. प्रथमेश परबची धमाल कॉमेडी आणि भावनिक कथा. मराठी सिनेसृष्टीतील बहुचर्चित श्री गणेशा हा चित्रपट वीस डिसेंबर रोजी संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होत आहे. Shreegonda येथे आयोजित पत्रकार परिषदेत चित्रपटाचे निर्माते संजय भोसले यांनी प्रेक्षकांना हा चित्रपट आपल्या कुटुंबियांसोबत जवळच्या चित्रपटगृहात जाऊन पाहण्याचे आवाहन केले आहे. श्री गणेशा चित्रपटात मराठी चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय अभिनेता प्रथमेश परब आणि अभिनेत्री मेघा शिंदे प्रमुख भूमिकेत आहेत. पत्रकार परिषदेत बोलताना प्रथमेश परबने सांगितले की टाइमपास आणि टकाटक या चित्रपटांपेक्षा श्री गणेशा खूपच भारी असून हा चित्रपट बाप आणि मुलाच्या नात्याची हृदयस्पर्शी कथा सांगतो. डोळ्यात पाणी आणणारी गोष्ट आणि धमाल कॉमेडीचा तडका यामुळे प्रेक्षकांना एक वेगळ्या अनुभवाला सामोरे जावे लागले. श्री गणेशा टीमने सर्व रसिक प्रेक्षकांना हा चित्रपट आपल्या परिवारासोबत थिएटरमध्ये जाऊन पाहण्याची विनंती केली आहे. वीस डिसेंबरला हा चित्रपट आपल्या जवळच्या चित्रपटगृहात प्रदर्शित होणार आहे. तुम्हीही श्री गणेशा पाहायला विसरू नका.
गाडीवरती माझ्या कारवरती ते केंद्रित होती, म्हणजे ती कार त्याच्यामध्ये यूज होणार होती. जसं प्रथमेश सरांचं मला कॅरेक्टर त्यांनी सांगितलं, मला खूप आवडलं, त्यांचा लुक खूप आवडला, काही वेगळं कॅरेक्टर जात होतं, कारण त्याच्या आधी त्यांनी मला नाही वाटत की असं काही कॅरेक्टर केलं असावं.
हा.
शशांक शशांक जे पण आहे त्याच्यामध्ये त्यांच्या बापाची भूमिका केली त्यांनी, त्यांचा पण लुक वेगळा आहे, तुम्ही बघितलं तर तुम्हाला कळेल त्याच्यामध्ये लुक कसा आहे त्यांचा. त्याच्यानंतर संजय नार्वेकर आहेत, त्यांचा पण एक लुक छानसा लुक आहे, ते त्याच लुकमध्ये असतात मला वाटतं, पण ते छान आहे, आपल्यासाठी छान आहे. आणि त्यांच्या मुलीची भूमिका मेघाने केलेली आहे, मेघा शिंदे म्हणून आहे, तिची पण छान भूमिका आहे. आणि ते गाण्यामध्ये आमच्याकडे मधुबाला म्हणून आहे, ते मानसी शिंदे आहे. आणि संवाद जे लिहिलेत आमचे ते हे संजय नवगिरे आहे, खूप छानसे संवाद दिलेत. आणि स्टोरी खूप छान आहे, प्युअर व्हेज म्हणता येईल, व्हेज तडका आहे त्याला, आणि फुल कॉमेडी आहे, फॅमिलीसाठी खूप छान आहे. तुम्ही फॅमिलीसोबत चित्रपट पाहायला जावं असं मला वाटतं, कारण तो जो तडका दिला आहे आम्ही तो व्हेज आहे. संजय सर.
आणि खूप भारी फिल्म आहे. मी केली म्हणून नाही सांगत आहे, कारण तुम्ही जसं टाइमपास, टकाटक माझे फिल्म तुम्ही बघितले असतील, ते ह्याच्यापेक्षा वेगळी फिल्म आहे श्री गणेशा. कारण मी हेअरस्टाईल पण माझी बघाल तर हेअरस्टाईल नाहीच आहे, माझे केस मी पूर्ण काढलेले आहेत या फिल्ममध्ये. आणि एक बाप आणि मुलाची स्टोरी आहे छान, त्याच्यात शशांक शेंडे सर आहे, संजय नवगिरे संजय नवगिरे यांनी लिहिलेले आहे आणि संजय नार्वेकर सर आहेत, मेघा शिंदे आहे, मानसीने एक छान गाणं केलेलं आहे या फिल्ममध्ये. आणि खूप म्हणजे बाप मुलाची जरी कथा असली तरी आम्ही एंटरटेनमेंट पद्धतीने ती सांगण्याचा प्रयत्न करतोय लोकांपर्यंत. म्हणजे बाप आणि मुलाचं कसं नातं असतं की साधारण कधीच त्या वयात मुलाला बाप चांगला वाटत नाही किंवा बापाला अक्कल नसते असं मुलाला सतत वाटत असतं, आणि बापाला असं वाटत असतं की मुलाने जरा अक्कल घ्यावी समाजाकडनं किंवा चांगलं वागावं. आणि हा एक असा मुलगा आहे, म्हणजे माझं कॅरेक्टरचं नाव टिकल्या असं आहे, आणि त्या टिकल्याला त्याच्याच बापाने सुधारगृहात टाकलेला आहे. आता त्याच्या डोक्यावर किती प्रेशर असेल, त्याचा बाप <laughs> स्वतःच्या मुलाला सुधारगृहात टाकतो, कारण तो मस्तीखोर खूप असतो आणि त्याने काहीतरी कांड केलेला असतो. तो कांड काय आहे आणि त्याच्यावरनं काय परिणाम होतात त्यांच्या आयुष्यात हे सगळं तुम्हाला बघायला मिळणार. आणि पहिल्यांदा रोड मूवी म्हणून कॉन्सेप्ट आम्ही सिनेमात, मराठी सिनेमात स्पेशली आणतोय, कारण रोड मूवी सिनेमा मराठी सिनेमात फार कमी झालेले आहे, कारण ते करणं खूप डिफिकल्ट असतं. खरं तर आम्ही आम्ही पण फिल्म करत असताना संजय सरांचे खरंच thank you, कारण या फिल्ममध्ये रोड मूवी करत असताना कॅमेरा आमच्या गाडीवर असायचा, ती लाल गाडी तुम्ही बघितली असेल, त्या लाल गाडीवर असायचा, आणि ते ट्रॅव्हल करत असताना आम्ही जिथून शूट चालू करायचो संपेपर्यंत आम्ही पंचवीस तीस किलोमीटर पुढे गेलेलो असायचो. सो प्रत्येक ठिकाणी आम्हाला सगळं अवेलेबल करून देणं, ती गाडी गाडीचं नीट ठेवणं, कारण काय पंचवीस किलोचा कॅमेरा त्याच्यावर असायचा आणि ते आम्ही आणि एकही शॉट व्ही एफ एक्स केलेलं नाही याच्यात. सो लोकेशनची पण फार मोठी गंमत आहे. लोकेशन जवळजवळ मला वाटतं नव्वद लोकेशन या सिनेमामध्ये आहे. जनरली पाच लोकेशन दहा लोकेशन असं सिनेमात असतात, पण याच्यात नव्वद लोकेशन आहेत वेगवेगळ्या ठिकाणी, म्हणजे आंबेगाव म्हणा किंवा गगनबावडाचा घाट, सातारा, सांगली, पूर्ण कोकण हे सगळं आम्ही पिंजून काढलेलं आहे या सिनेमासाठी. कारण जे कॅरेक्टर्स आहेत म्हणजे यांच्या आयुष्यात थोडासा काय म्हणूया, थोडंसं वृक्षपणा जेव्हा असतो तेव्हा आम्ही थोडंसं वृक्ष ठिकाणी शूट केलेलं आहे. जेव्हा त्यांच्या आयुष्यात थोडीशी हिरवळ येते, थोडंसं पॉझिटिव्ह येतो, तेव्हा आम्ही कोकणात थोडंसं गेलेलो आहे. सो ते लोकेशनमध्ये पण तुम्हाला दिसेल. आणि फार गंमत आहे म्हणजे या फिल्मची, कारण या फिल्ममध्ये बाप आणि मुलगाच नाही तर तुम्ही जेव्हा फॅमिलीसोबत हा सिनेमा बघायला जाल, जेव्हा बाहेर पडाल सिनेमागृहातनं, तेव्हा तुम्हाला त्या माणसाला, तुमच्या जवळच्या माणसाला मिठी मारावीशी नक्की वाटेल. एवढा सिनेमा आम्ही तो एंटरटेनमेंट पद्धतीने हळूहळू हळूहळू डोळ्यातनं पाणी काढणारा सिनेमा आहे. सो नक्की आवडेल, वीस डिसेंबरला येतो आणि तुमच्याच माणसाने केलेला आहे, सो तुम्ही तर नक्की बघायलाच याची आशा आहे. संजय सर.
माझं मुख्य भूमिका असलेला हा पहिला चित्रपट आहे. या चित्रपटामध्ये मी दीपाली वेंगुर्लेकर नावाची भूमिका साकारते. तर जसं आता प्रथमेशने सांगितलं की शशांक सर त्याच्या वडिलांचा रोल करतायत, तर हे दोघं आयुष्याला कंटाळलेले, विटलेले असतात. एकमेकांमध्ये नात्यांमध्ये थोडासा दुरावा आलेला असतो आणि त्या त्यांच्या प्रवासामध्ये पुणे टू कोकणच्या प्रवासामध्ये दीपाली यांच्याकडे लिफ्ट मागते आणि ती थोडीशी विनोद घेऊन येते, थोडंसं काहीतरी हिरवळ घेऊन येते, कारण आत्तापर्यंत त्यांच्या नात्यातला वृक्षपणा दिसतो. दीपालीच्याही आयुष्यात बरंच काय काय घडलेलं असतं, पण त्यातून ती बाहेर येऊन चांगलं आयुष्य जगत असते आणि अशी ही भूमिका आहे. सो या तीन पात्रांवरती बऱ्यापैकी भूमिका आहे. आणि त्या व्यतिरिक्त संजय नार्वेकर सर यांनीही अत्यंत खूप ॲक्च्युली खूप छान त्याच्यामध्ये कॉमेडी वगैरेचा तडका त्यांनी मारलेला आहे. आणि सिनेमाबद्दल बोलायचं झालं तर अतिशय सुंदर सिनेमा केला आहे. तुमचं मी गाव बघितलं Shreegonda, खूप सुंदर आहे आणि तसाच सुंदर लोकेशन्सवरती आम्ही शूट केला आहे हा सिनेमा. संजय भोसले सरांनी ॲक्च्युली बरेच प्रोड्युसर्स असतात, आम्ही इंडस्ट्रीत असल्यामुळे बऱ्याच जणांना भेटतो, प्रोड्युसर्स असतात, डिरेक्टर्स असतात. तुम्ही कोणत्याही विषयावर कसाही सिनेमा करू शकता बिझनेस पॉईंट ऑफ व्ह्यूने, पण संजय सरांनी एक असा सिनेमा निवडला ज्यामध्ये लोकांच्या मनात काहीतरी नवीन पेरलं जाईल, नात्यांवरती बेस त्यांनी हा सिनेमा केला. सो त्यासाठी त्यांचं खूप कौतुक आहे. शूटच्या दरम्यान असं बऱ्याचदा व्हायचं, कारण मी एकटी मुलगी होती, तर संजय सर किंवा पूर्ण टीम अगदी मला मुलीसारखं वागवायचे. संजय सर कित्येकदा म्हणायचे, अगं तू माझ्या मुलीसारखीच आहे, आणि खूप छान काळजी घ्यायचे सगळे. सो त्यामुळे ओव्हरऑल अनुभव खूप छान होता आणि तुमच्या श्रीगोंदामधून एक खूप छान माणूस आमच्या सिने इंडस्ट्रीला मिळालेला आहे, त्याबद्दल तुमचे पण आभार. Thank you.
नमस्कार, मी प्रथमेश परब. अ, आमचा श्री गणेशा धमाल रोड ट्रिपचा फॅमिली एंटरटेनमेंटचा येत्या वीस डिसेंबरला येतोय. प्लीज थिएटरमध्ये जाऊन हा सिनेमा बघा. अ, तुमच्याच श्रीगोंदाचा अ, एक सुपुत्र अ, या सिनेमाचा प्रोड्युसर आहे. सो त्याच्यामुळे प्लीज जा, फॅमिलीसोबत जा आणि हा नक्की सिनेमा थिएटरमध्ये जाऊन एन्जॉय करा. Thank you so much.
धन्यवाद सर.
नमस्कार, मी मेघा शिंदे. वीस तारखेला वीस डिसेंबरला आपला श्री गणेशा हा सिनेमा तुमच्या जवळच्या मूवी थिएटरमध्ये येतोय. मूवी थिएटरमध्ये जा आणि नक्की बघा. खूप सुंदर फॅमिली मूवी आहे, आपल्या फॅमिलीसोबत जा. आणि प्रोड्युसर जे आहेत, निर्माते जे आहेत ते तुमच्या श्रीगोंदामधले आहेत, सो त्यांच्या सपोर्टसाठी नक्की हा सिनेमा बघायला जा.
नमस्कार, मी संजय भोसले. अ, Shreegonda इथलेच मी राहणार असून ॲक्च्युली मी एक चांगला सिनेमा बनवला आहे आणि फर्स्ट टाईमच आहे माझा. एक चांगला श्री गणेशा केला आहे. आपल्या सर्वांसाठी तो श्री गणेशा चांगला असणार आहे. तर मी एकच सांगेल, वीस डिसेंबरला तो चित्रपट रिलीज होतो सर्वत्र महाराष्ट्रभर, तर तुम्ही फॅमिलीसोबत तो चित्रपट पाहायला जा.